सावरकरांच्या पद्यरचना जशा आपण ऐकल्यात तशाच त्यांच्या लेखणीतून काही गद्य लेखनही लीलया उतरले आहे. त्यांनी लिहिलेली पत्र तर आपल्याला हेलावून टाकतात. असेच एक पत्र त्यांनी बाबाराव यांना त्यांच्या मृत्यूपूर्वी पाठवलं. या पत्राचे अभिवाचन करत आहेत साहित्य विश्वात ज्यांनी आपला वेगळा ठसा निर्माण केला आहे असे लेखक, दिग्दर्शक, कलाकार, निर्माता आणि बरंच काही, श्री श्रीनिवास नार्वेकर.
बाबा, आपल्या तिघा भावांचे जीवितकार्य एकरूप एकजीव असेच होते. आपण आपल्या पिढीत आपल्या कुलाचे ऋण फेडले आहे. भारताच्या इतिहासातील अंक अध्याय सुवर्णाक्षरांनी नोंदला गेलाच पाहिजे. आता अगदी हात धरून उभा असलेला मृत्यू हा शत्रू नसून मित्रासारखा भेटत आहे. आयुष्याचे सार्थक झाले. लहानपणी ज्या स्वातंत्र्य युद्धाचे कंकण हाती बांधले ते यावज्जीव सोडले नाही. घनघोर यातना, दुःखे, सुखही. तसेच इकडे अंदमानात तर तिकडे लाखो स्वजनांच्या जयघोषात हिमालयाच्या शिखरा शिखरावर काश्मीर, हरद्वार ते आसामपर्यंत फडकवलेला कीर्तिध्वज. पण घनघोर दुःखात तसेच सुखातही याच हिंदू स्वातंत्र्याच्या क्रांतीचा ध्वज हातातून ढळला नाही. व्यक्तीच्या हातून जी शक्य ती सारी झुंज आयुष्यभर लढवली. तिशीच्या आतच फासाशी उभे राहावे लागले तरी झुंजतच राहिलो, हे केवढे समाधान. कर्मण्येवाधिकारस्ते म्हणून फलाविषयी मी काहीच बोलत नाही. जो स्वातंत्र्य यज्ञ आपण प्रथम चेतविला तो आज राष्ट्रभर भडकलेला आहे. यासाठी ज्याचे परमसार्थक झाले त्या देहाची दिव्य समिधा आज आपल्या वैयक्तिक जीवनाची पूर्णाहुती म्हणून त्या महान यज्ञात पडत आहे. ही केवढ्या समाधानाची गोष्ट. मित्र म्हणून भेटावयास आलेल्या त्या मृत्यूचे स्वागतच करूया. चित्तवृत्ती निरोधन समाहित झालेल्या समाधीत आपुले मरण पाहिले म्या डोळा तो जाहला सोहळा अनुपम अशा समाधानाने आपला सारा जन्म जनार्दनाच्या सेवेत झिजविलेल्या कीर्तिनिरपेक्ष केवळ कर्तव्यरत वीराला योगनिद्रेत सुख समाधीत विलीन होण्याचा अधिकार आहे.
पूर्वी विशी तिशी चाळीशीमध्ये वारंवार मृत्यूची गाठ पडली होती, तेव्हाही आपण त्याचे स्वागतच केले, पण ते काहीसे आव्हानाच्या स्वरूपात होते. येतोस तर ये, कोण भीतो तुला, असा ध्वनी त्यावेळच्या सिद्धतेचा होता. आज प्राकृत संसारात ज्यांना सुखे सार्थकता म्हणतात तीही सुटलेल्या काळाने आपल्याभोवती विखुरलेली आहेत. स्वजन आप्तेष्ट पुन्हा भेटले. कारागिरात जी कार्यपिपासा अपुरी राहिली होती ती आज भरतखंडभर झालेल्या युगप्रवर्तक कार्याच्या व्यापात सिंधू, गंगा, यमुना ते दक्षिण सिंधूपर्यंत सर्व पवित्र नद्यांचे प्रत्यक्ष जल पिऊन शांत होत आहे. घरीदारी मुले हसत खेळत आहेत. आता मृत्यू आला नाही तर आपण होऊन महाप्रस्थानाला निघायची घडी भरली. यास्तव समाधानाने मित्राचा जसा हात धरायचा तसाच मृत्यूचाही. आव्हानाने नव्हे, आनंदाने. ज्यात मागे किंवा पुढे झुरलेले नाही, तृषा तृप्त झाल्या, एका झटक्यासरशी जगाची वार्ता, लोभ, क्षोभ, संबंध नाहीसे होऊन केवळ शांतता उरली, मी देखील नाहीसा झाला त्या अनंतात हे कर्मवीरा आता पूर्ण समाधानाने विलीन व्हावे. ओम शांती शांती शांती. तात्या, मुंबई, चौदा मार्च एकोणीसशे पंचेचाळीस.